हॅलो नमस्कार, Homemakerमध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आज आहे सोमवार आणि काल म्हणजे रविवारी माहेरी गेले होते. तर सांगायचं असं की एकतर पहिली गोष्ट तर माझं माहेर जवळ आहे, त्याच्यामुळे मी जाते, वरच्यावर जाऊन येते. साधारण पंधरा वीस दिवसातून किंवा महिनाभरातून एखादी फेरी तरी होतेच माहेरी, किंवा मग मम्मी पप्पा किंवा चिनुल्याचा मामा असं कोणी ना कोणी येतच असतं चिनुल्याला भेटायला वगैरे असं येतच असतात. किंवा काहीतरी असं स्पेशल मम्मीने बनवलं तर पहिल्यांदा ती इकडे पाठवून देते, मला डबा येतच असतो. तर तसं नेहमीच चालत असतं. काल पण तसंच झालं. काल एक कार्यक्रम होता, छोटासा कार्यक्रम होता माहेरी, त्याच्यामुळे आम्ही सगळेच गेलेलो होतो. असं की लग्नाच्या एवढ्या वर्षांनंतरसुद्धा किंवा एवढे सारखं सारखं ये जा असूनसुद्धा जेव्हा आपण माहेरी जाते किंवा तिकडून कोणी जरी आलं, चिनूचा मामा किंवा मम्मी पप्पा कोणी जरी आलं ना, तरीसुद्धा काही ना काहीतरी आणलं आणतेच ती, आणतातच. असं रिकाम्या हाताने कधीच येणार नाही किंवा मी जरी तिकडे गेले तरी रिकाम्या हाताने कधीच पाठवणार नाही. कधी पण बघायचं म्हणजे जे रील्सला वगैरे दाखवतात ना की नाही का मुलगी येताना अशा खूप साऱ्या पिशव्या घेऊन येते, तर खरंच तसंच होत असतं. आणि प्रत्येकाच्या बाबतीत, प्रत्येक लग्न झालेल्या मुलीच्या बाबतीत तसंच होत असतं. ज्या वेळेला ती माहेरून सासरी येत असते, मग ती जरी गेली ना सारखी महिन्यातून दोन महिन्यातून तरीसुद्धा ते होतच असतं. तसंच काहीसं काल पण झालं. एवढं ते कार्यक्रमाची गडबड वगैरे असूनसुद्धा तिने एक पिशवी बाजूला बांधून ठेवलेली होती माझ्यासाठीची, की ती मी येताना घेऊन येणार इकडे. तर ती पिशवी बांधून ठेवलेली होती. तर त्या पिशवीमध्ये काय काय होतं म्हणलं ते तुम्हाला दाखवावं, कारण खूप साऱ्या अशा गोष्टी त्याच्यामध्ये भरलेल्या आहेत आणि म्हणलं आता त्या दाखवाव्यात तुम्हाला, म्हणून स्पेशली आजचा व्हिडिओ करते. तर दाखवते मी तुम्हाला. आधी मी काढून ठेवले, ते भरून पण ठेवलं नाही, म्हणलं आधी तुम्हाला दाखवते आणि त्याच्यानंतर मग भरून ठेवते. मी इथेच ठेवल्यात त्या वस्तू. म्हणजे एक वस्तू एखादी असू दे, वस्तू दहा असू दे, तिथे फक्त आईवडिलांचं प्रेमच दिसत असतं आणि त्याला खरंच काही हे नाही, तोड नाही. तर तिने ह्या वेळेला बघा काय काय पाठवून दिलं, काय काय होतं त्या पिशवीमध्ये. तर पहिलं तर चिनुल्यासाठी कपडे. कधी पण ती शॉपिंगला गेली ना, काही जरी आणायचं झालं ना तरी येताना चिनुल्यासाठी एखादा ड्रेस का असेना पण घेऊनच येते. तसंच काल पण तिने आणून ठेवलेत त्याला तीन चार टी शर्ट आहेत, पॅन्ट आहेत त्याच्यामध्ये चिनुल्यासाठी. त्याच्यानंतर चिनुल्याला खाऊ खाऊ बघा पोटभर आहे, पोटभर.
खूप सारे बिस्किट पुडे. त्याच्यानंतर त्याला फरसाण आवडतं म्हणून फरसाण. आता तिला म्हटलं की एवढं नको प्रत्येक वेळेला देत जाऊन, कशाला देते एवढं? तर तिचं त्याच्यावरती उत्तर काय असतं की तुमच्यासाठी नाही देत, तुमच्या दोघांसाठी देत नाही, मी माझ्या नातवासाठी देते. तर त्याच्यामुळे त्याच्यापुढे काहीच बोलू शकत नाही आपण. तर असंच नेहमी प्रत्येक वेळेला कधी पण म्हटलं ना की एवढं नको देऊ, राहू द्या इथेच, एवढं तो खातो का, एक एखाद दुसरं द्या बाद झालं, तरी पण तेच उत्तर असतं की राहू दे, माझा नातू खाईल, माझ्या नातवासाठी देते, माझ्या चिनुल्यासाठी देते, तुम्ही दोघं नका खाऊ, तुम्हाला नाही खायचं आहे तर, पण त्याच्यासाठी घेऊन जा, असं असतं. मग एवढं असं त्याच्यासाठी खाऊ कपडे वगैरे तिने दिलेले आहेत. त्याच्यानंतर हे बघा माझ्यासाठी आता मला मंगळसूत्र वगैरे नाही का खूप आवडतात, मग कधी पण अशी ती गेली ना माझ्यासाठी घेऊन येत असते. तर क्लिप आहेत, मंगळसूत्र, कानातले, एक नेलपेंट, एक नेलपेंटसुद्धा घेऊन आली आहे, पैंजण आहे त्याच्यामध्ये. आता हे इतकं छान आहे ना, मोर आहेत त्याच्यावरती, त्याच्यावरती कसे मस्त मोर आहेत ना, आणि खूप सुंदर दिसतंय ते, मला खूप आवडलं नाही का, भारी वाटतं एकदम. तर आणि चॉईस पण असली भारी करते ना. <laughs> तर असं छानपैकी मोराचं एक मिनी मंगळसूत्र ती घेऊन आली. त्याच्यानंतर झुमके, आता मला झुमके आवडतात तर तिच्या आवडीने तिने झुमके आणले, सेम सेम आणले तिला आणि मला, असे सेम सेम झुमकेसुद्धा घेऊन आली. तिच्या तिच्या आवडीने घेऊन येते, पण नाही का मस्त तिच्या तिच्याच आवडीने घेऊन येते, पण छान असतात, प्रेम असतं त्यामध्ये खरं तर. त्यानंतर पैंजण आणलेत, तर पैंजण आणून त्याच्यामध्ये छान भरून वगैरे दिलेत मला. हे बघा किती छान आहेत ते, मस्त असे नाजूक खड्यांचे पैंजण आहेत ते. तर तिला माहिती आहे हिला ह्या गोष्टी आवडतात, त्याच्यामुळे नाही का ती कधी पण काही जरी आणायला गेली ना तरीसुद्धा माझ्यासाठी असं काही ना काहीतरी घेऊन येत असते. त्याच्यानंतर क्लिप वगैरे आहेत, असं खूप छान मस्त काय काय घेऊन आलेले. आणि ठेवला नव्हतं तसंच बांधून एका पिशवीमध्ये की बाबा इथे राहायला नको, तरीसुद्धा दुपारी तिचा फोन झाला तर मला म्हणे की अगं तुला दही द्यायचं राहिलं, मी दही पण लावून ठेवलेलं होतं तुझ्यासाठी, पण ते द्यायचं राहिलं म्हणून. म्हणजे किती पण काही पण तिने दिला ना तरीसुद्धा तिचं असं असतं की नाही हे इथंच राहिलं, हे विसरूनच गेली तू, हे द्यायचं होतं, असं तसं तिचं चालूच होतं. त्याच्यानंतर लिंब, तर लिंब पण असं लिंब काल आणलेली होती आणि त्यातली चार लिंब तिने मला लगेच भरून दिली. मला म्हणे घेऊन जा, म्हणलं अगं कशाला लिंब काय म्हणलं देतेस, ते काय म्हणलं मी घेईल की विकत, तर नाही म्हणे घेऊन जा, उन्हाचे दिवस आहेत, आता ऊन खूप पडायला लागलं आहे, लिंबू सरबत वगैरे करून पिताल, घेऊन जा, लिंबू असावेत घरामध्ये, कशाला पण लागतात, जेवणात ह्यात त्यात लागतात, तर म्हणे घेऊन जा म्हणून तिने लिंब पण अशी छान जाळीमध्ये वगैरे बांधून मला देऊन दिली लगेच, चार लिंब त्यातली काढून. असं काही ना काहीतरी म्हणजे कधी पण जा, कधी पण माहेरी गेलं ना तर कधीच रिकामी पिशवी परत येणार नाही, त्या पिशवीमध्ये काही ना काहीतरी असं भरूनच आलेलं असतं.
नमस्कार. ते
काय करताय?
मेथी खातो, ते ते मेथी खातो, मेथी मेथी.
बडबडी बडबडी माझी बडबडी पोलगी, मेथीचे पराठे.
काय काय करतोय?
नाही अशी
मेथीचे पराठे.
अशी कुठे
आगाव चिनुल्या.
आगाव
तू चिंगू.
तू
तर आज मी आणि चिंगू किचन मध्ये काय करतोय, मेथीचे मस्तपैकी मेथीचे पराठे आज आम्ही करणार आहे. तर त्याचबरोबर तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करणार आहे. आणि चिनूलाने इथे काय घेतलेलं आहे? चिनू चाकू घेतलाय चिनूल्याने त्याचा आणि लिंबू कापतोय.
चाकू घेतलो. ए मम्माची चाकू घेतलो.
<laughs>
तूच घेतला चाकू मम्माची काच.
तू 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 आगाव आगाव चिंगळू.
तू काच घेतला मम्माची चाकू काच.
होय.
हा तू घेतलं तू तू हा तू घेतला.
मी मी होय. होय मग आमचं बोल बच्चन.
अच्छी नाही हे कापतोय त्याची.
लिंबू लेमन.
हे लिंबू कापतोय.
हा कापा बरं चाकूने तुमच्या.
ना चिनूला काय येत?
अगं माझी चिंगू मी देते कापून ग माझी पिल्लुडी.
तुला येत मम्मा मला तुला.
हम्म
तू कशाला घेतलं?
मी पण कापणार आहे लिंबू.
नाही हे कशाला घेतलं?
असे ठेवायचे, असे लगेच नाही घ्यायचे चाकू.
नाही चिनूची आहे.
ओके शॉली.
हे असे कापायचे नाही यांना.
ओके. ते आम्ही मेथी घेतलेली आहे. मेथी छानपैकी खुडून धुवून घेतलेली आहे स्वच्छ. आता ती छानपैकी अशी कापून घ्यायची.
अशी की चाकू नाही.
चाकूनी कापून घ्यायचे. कापतो ना?
हा का पुट्टू मामांची.
मी कापू का?
हा हे कापते चिनूला.
बर मी कापते.
हा
मेथी हे बघ,
नाही एक टाकायच्या मामा यांच्या
अशी ओबड धोबड आपल्याला ती चिरून घ्यायची.
पलीकडलं चिनूनी चिनू मज्जा करतो मज्जा.
मज्जा मज्जा करताना चिनू
नाही चिनूला येत मामा.
हो नाही करते बेटा, दोन मिनिटं.
ओ कुठं
काय कुठं
कुठं ना दोन घेतलं मग दोन.
धुवून घेतलास ना? थांब जरा आता.
हा हे दोन घेतलं मामा.
हे बघा अशी बारीक अशी छानपैकी चिरून घेतली मी.
बारीक केलं चिलून घेतली. चिनू चिलून केले अजून अजून चिनू मामा दोन.
आता यामध्ये आपण बाकीच्या गोष्टी घालूयात. ओके, ह्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ घालते.
हा इथं दोन केलं तू इथं दोन केलं.
बरं बरं थांब आता बाळा. हा
तू काय टाकतो?
आपले पराठे करायचे ना,
हे पण पीठ कशाला टाकतो? पीठ
असं पीठ टाकून छानपैकी मम्मा पराठा देणार आहे चिनूला करून.
पीठ नाही याचे टाकायच्या.
मग काय टाकायचं बेटा?
पीठ ते ते टाकायच्या.
मग चपातीच करायची, चपातीचंच पीठ टाकले बच्चा.
आ?
हो.
टाक. अजून टाक ना मामा, अजून अजून टाक.
ओके.
बस.
त्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं बेसन घालते, अगदी थोडंसं.
हा.
हा, बेसन घालायचं एक तीन चार चमचे.
हा, सगळे टाक मामा तुम्ही.
होय.
हा, बस.
आता त्यामध्ये मी एक दोन लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा ओवा घेतलाय, तर तो घालून घ्यायचा. कायची गडबड झाली आहे चिनूला, आहे ना?
हा, याचे सगळे टाका.
हो.
हा, चमचेने टाकायचे.
तर चिनूलाने थोडीशी हळद त्याच्यामध्ये टाकून दिली आहे, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ.
इकडं चिनूला टाकायचे. तू दे ना,
थांब थांब, मसाला नको बाळा, मसाला नको,
दे ना,
थांब ना बेटा, मसाल्याला हात नाही लावू.
दे ना. चिनूला टाकायचे ना चमचेने, प्लीज.
तर त्याच्यामध्ये मी थोडासा गोडा मसाला आणि मिरची पावडर टाकलेली आहे.
चमचेने टाकायचे, चमचेने.
आणि हे घे टाक, आणि अगदी चिमूटभर हिंग त्याच्यामध्ये घालायचे बस.
याच्यात आपण पिल्लू आणला पिल्लू.
हो. आणि हे आता हां हे आता असंच आपल्याला कोरडा आधी एक जीव असं करून घ्यायचं.
अशी कशाला करतो मामा असे?
आ तुला पराठे खायचे ना सोना,
आता कशाला करतो?
तुला खायचेत ना पराठे असे, मग म्हणून करते असे.
हा, म्हणून कशाला करतो?
मग तुला खायला कसं देऊ?
पापा पाहिजे
हां घेते मी पापा.
देते.
असं छान एक जीव केलं की आता आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून जसा कणकेचा गोळा करतो तसा गोळा तयार करून घ्यायचा. त्याच्या आधी अर्धा लिंबू घेतलाय मी, तो पण पिळून घेते त्याच्यावर.
ना चिनूनी कची ना मामा, चिनूनी कची ना मामा, चिनूनी
नको बेटा, अगं माझी सोनू छोटी आहे तू. तर आता इथं मी गोळा मळून घेतलेला आहे, आपण जशी कणिक मळतो तशीच. त्याच्यावर साधारण एक चमचा मी तेल घातलं आणि ते पुन्हा आपल्याला असं छानपैकी असं मळून घ्यायचंय मस्त.
मस्त करतो.
हम्म.
चिनूला पोटत जात, पोटत.
चिनूच्या पोटात जातं का?
हा, पोटत चालेल मामा, पोटत.
हो.
हम्म.
आता हे छानपैकी असं तेल लावून मी भिजवून ठेवलंय, साधारण पाच एक मिनिट असंच भिजवून द्यायचं. त्याच्यानंतर मग आपण पराठे करायला घेऊया. त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच त्याच्या शेजारी छोटंसं बेल बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे हां बेल बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पटापट मिळत जातील.
हा, हा.
हा.
हा ते.
साधारण पाच एक मिनिटांनंतर मी इथे पराठे करायला घेतलेले आहेत. तर नॉर्मली आपण चपातीला जसा गोळा घेतो तसा गोळा घ्यायचा आणि पराठे लाटायला सुरुवात केलेली आहे. तर इकडे तसंच चिन्हुल्याला गरम गरम असे पराठे मी खायलासुद्धा दिलेले आहेत. लगेच तो खातोय. मस्त गरम गरम पराठा खाण्याची मजाच काहीतरी वेगळी असते. तर आज मस्त गरम गरम तिकडे पराठे खाणं चाललेलं आहे आणि मम्मा पराठे मस्तपैकी बनवते. डाळीचं पीठ आपण त्यामध्ये घालतो, त्यामुळे त्याला जरा चिकटपणा जास्तच येतो आणि ते त्यामुळे थोडंसं असं चिकट राहतं ते. तर इथे एक पराठा बघा मी छानपैकी असं तव्यावरती टाकून घेतलेला आहे आणि त्याला दोन्ही बाजूने आपल्याला छानपैकी असं शेकून घ्यायचं आहे. तर मी त्याच्यावरतून असं थोडंसं साजूक तूप लावते. तर इथे बटरचा वापरसुद्धा आपण करू शकतो, पण बटरपेक्षा साजूक तूप कधी पण चांगलं, म्हणून साजूक तूप मी तिथे लावून घेतलेलं आहे. आणि साजूक तुपाने पराठ्यांना टेस्ट खूप छान येते, मस्त येते. जी टेस्ट येते ना ती खरंच मस्त येते. आणि <laughs> पराठा असा गरम गरम पराठा आणि वरतून जर साजूक तूप असेल ना त्याला, तर ते खूप छान टेस्टी लागतं. तर असं मस्तपैकी मी इकडे पराठे भाजून घेते. त्याचबरोबर हातासरशी पराठे इकडे लाटूनसुद्धा घेते आणि त्याचबरोबर चिनुल्याला गरम गरम पराठे मी खायलासुद्धा दिलेले आहेत. तर असा साधा सिंपल असा मेथीचा पराठा आज मी बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपले खूप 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 आभार. आणि तसंच तुम्ही अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी छोटंसं बेल बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे मी जे काही व्हिडिओ पोस्ट करत असते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पटापट मिळत जातील. कसे झाले?
छान आहे.
आवडलं ना? सरळ बसा, सरळ सरळ बसा बाबा. हां, सरळ बसून खा. ओके.